ओला दुष्काळ आणि अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पीडित शेतकऱ्यांशी व गावकऱ्यांशी डॉक्टर रेखाताई चव्हाण यांनी संवाद साधला. आज हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील ओला दुष्काळ आणि अतिवृष्टी झाल्याने मार्लेगाव येथे जाऊन तेथील पोलीस पाटील आणि नागरिकांशी संवाद साधला. या भागात अतिवृष्टीमुळे परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. तीन दिवसाच्या सतत मुसळधार पावसामुळे हदगाव हिमायतनगर तालुक्यातील पैनगंगा आणि कयाधू नदीला पूर आल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. तसेच शेतीचे प्रचंड नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. हजारो एकर जमीन पाण्याखाली गेली आहे. उभ्या पिकाची नासाडी झालेली आहे. शेतकऱ्यांचे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालेले आहे. पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेतकऱ्यांना त्यांच्या कुटुंबांचे उदरनिर्वाह चालवणेही कठीण झाले आहे. अनेक गावातील घराच्या भिंतीही ढासळल्यामुळे नागरिक आणि शेतकरी चिंतित असताना महिला काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षा डॉक्टर रेखाताई पाटील चव्हाण गोरलेगावकर यांनी ग्रामीण भागात जाऊन पाहणी करत सर्व शेतकरी बांधवांना दिलासा दिला आहे. सरकारने या भागातील शेतकऱ्यांच्या समस्यांवर त्वरित लक्ष देऊन नुकसान भरपाईसाठी आणि पुनर्वसनासाठी योग्य त्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी आणि त्यांना आवश्यक ती मदत मिळवून देण्यासाठी तातडीने पावले उचलणे गरजेचे आहे. तसेच नुकसानी संदर्भात शेतकरी बांधवांनी पीक विमा नोंदवावा व कुठल्याही प्रकारची अडचण भासल्यास माझ्याशी संपर्क करावा असे आवाहन देखील डॉक्टर रेखाताई चव्हाण यांनी यावेळी केले.
तरी आमची एक विनंती आहे की त्या विमा कंपनीला की त्यांनी बहात्तर घंट्याचा वेळ आणखीन वाढून द्यावा आणि त्यामध्ये की ज्यांना सगळ्यांना क्लेम करता यावेत. त्यांनी शेतकऱ्यांना त्यांचा विम्याचा फा गेल्या वर्षी पण त्यांनी विमा दिलेला नाही आणि यावर्षी पण विम्याचा फायदा व्हावा. भरपूर नुकसान झालेले, एवढं नुकसान आता झालेलं आहे की खरोखर तुम्ही पाहताय की पूर्ण काहीच राहिले नाही, पूर्ण कयाधू नदीच्या पुरामुळे पूर्ण पिकं वाहून गेलेली आहेत. तरी एक विनंती आहे की विमा कंपनीने बहात्तर तासाचा वेळ आहे तो वाढून द्यावा, ही आमची विनंती आहे.
आम्हाला मदत पाहिजे. आम्हाला राहण्याची कशी सुविधा नाही, खायला आता तुरत नाही आम्हाला काहीतरी खायला. आम्ही कपडे लत्ते काहीच नाही आहे आम्हाला, भांडे पण नाहीच आहे खायला.
मी मार्लेगाव येथील पोलीस पाटील तथा सरपंच प्रतिनिधी या नात्याने आज आमच्या मार्लेगाव येथे जे पूरपरिस्थितीचा एक भयानक स्थिती निर्माण झाली, त्या पूरपरिस्थितीची पाहणी करण्यासाठी आमच्या प्रदेश काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षा माननीय डॉक्टर रेखाताई पाटील यांनी आज मार्लेगाव येथे येऊन पूरग्रस्तांची पाहणी केली, पडझड झालेल्या घरांची पाहणी केली, शाळेची पाहणी केली, शेतींच्या शेतींचं नुकसान झालं त्यांची पाहणी केली आणि या परिस्थितीची पाहणी करून त्यांनी सर्वांच्या व्यथा जाणून घेतल्या या ठिकाणी येऊन. आणि एवढंच आमचं गावकऱ्यांच्या वतीनं आणि आमच्या म मागणी आहे की ही जी झालेली हानी न भरून निघणारी आहे, या ठिकाणी शासनाने तात्काळ यांना तात्काळची मदत द्यावी. आमच्या शाळेचं आत्ता एक दोन ते अडीच लाखाचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. साई शालेय रेकॉर्ड पूर्ण खराब झाले आहे, अंगणवाडीचं साहित्य पूर्ण खराब झालेलं आहे. तरी या शासनाने यांची लवकरात लवकर दखल घेऊन मी मॅडमना अशी विनंती करतो की तुमच्या माध्यमातून वर वरिष्ठ वरीपर्यंत तुम्ही यांची आमच्या मार्लेगावची व्यथा त्यांना त्यांची जाणीव करून द्यावी, हीच आमच्या मार्लेगावच्या वतीने तुम्हाला विनंती आहे. हे इकडे पूर्ण टोटल याला दुसरीकडे गेले.
नाही, पाणी
नाही, पाणी आलं त्यांच्यावर, हां, पाणी आल्यामुळे बाहेर गेले ते त्या
पाणी आल्यामुळे बाहेर गेलते तुम्ही.
पाणी बाहेर गेलो.
राहायला, पण इतकं पाणी त्या
हे हे सगळं गाळ आहे, हा गाळ आहे.
हो ना.
हं?
आणि ही भिंत इकडली भिंत हे.
आणि.